नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहे gavarichi bhaji कांदा घालून कशी करायची ते. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे जिरे लागेल, मोहरी लागेल, मीठ, ठेचलेला लसूण आहे, दाण्याचा कूट भाजलेला, इथे लाल तिखट लागेल, कांदा लसूण मसाला लागेल. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. इथं मी दीड चमचा घेतला आहे, आपला मसाल्यातला चमचा असतो त्याच्यातनं तो चमचा. इथं कांदा लसूण मसाला घेतला आहे मी दोन चमचे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे दोन दीड चमचा. इथे कांदा लागेल आणि गवार लागेल आणि मीठ आणि हिंग. आता मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया अर्धा चमचा. आता आपण जिरं घालूया, अर्धा चमचा जिरं, अर्धा अर्धा चमचा मोहरी. छान तडतडू द्यायची आहे जिरं आणि मोहरी. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया, तो पण छान परतून घ्यायचा आहे. एक कांदा घेतला आहे मी मीडियम साईजचा. आता कांदा चांगला मऊ होऊ द्या. कांदा लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल, लाल होईल असा छान. थोडंसंच घालायचे, जास्त नाही, परत आपण घालणार आहे मीठ. हे छान परतून घ्यायचं आहे. येऊ द्या कांद्याला, मऊ होऊ द्या. तुम्ही इथं पाहू शकता आता हे कांदा छान असा मऊ झाला, लालसर एकदम. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया थोडंसं आणि लसूण घालायचं आहे ठेचून. मी चार पाच पाकळ्या घेतल्या ठेचून. ठेचून घाला, खूप छान होते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा. हे छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, कमी जास्त. तर कांदा लसूण मसाला घातला आहे, बेडगी मिरची पावडर घातली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाले. आता आपण गवार घालूया. गवार पण छान मिक्स करून तुम्ही इथं पाहू शकता, इथे छान मिक्स करून घेतली आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायची आहे.
आणि थोडं पाणी घालून आपण शिजू देणार आहे. पाणी घालूया आणि झाकण ठेवून आपण हे शिजू द्यायचे गवार. आपण झाकण ठेवूया. तुम्ही इथं पाहू शकता आता आपली गवार छान शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालूया, एक चमचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व करूया. मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी इथं सर्व केली आहे गवारीची भाजी. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आपण त्याच्यामध्ये आता थोडी. खूप छान होते ही भाजी, नक्की करून बघा. तुम्ही इथं पाहू शकता मी इथं कोथिंबीर घालून सर्व केली आहे भाजी, खूप छान होते, तुम्ही नक्की करून बघा. आणि मला बरेच रिक्वेस्ट आल्यात की नॉनव्हेजची रेसिपी दाखव म्हणून, तर मी लवकरच ती पोस्ट करेल. तर तुम्ही नक्की आवर्जून त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि गवारीची भाजी कशी झाली ते मला सांगा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.